सांगितलं, केवळ या स्पीकरच्या आवाजामुळे आमच्या कुटुंबातली ही माणसं मृत्युमुखी पडलेत. माझं नम्रपणे विनंती आहे, भोंगे बाबतीत आपण ठीक आहे नियमावली पाळली, नियम कायदा अंमलबजावणी केली, पण या स्पीकर आणि डेसिबलच्या बाबतीत जे काही केलं जातं, अनेक राष्ट्रपुरुषांचे जयंती आपण आनंदाने उत्साहाने साजरे करतो, आम्ही त्यात आनंदाने सहभागी होतो या सर्व लोकांबरोबर, पण या डेसिबल आणि स्पीकर बाबतीत जे काय आज म्हणजे कुठेही त्या नियमावली पाळल्या जात नाही आणि याचा त्रास ज्येष्ठ नागरिकांना आणि लहान मुलांना सुद्धा होतोय. कानाचे त्रास व्हायला लागले, कानाचे विकार वाढायला लागले, त्याच्यावर लेझर लावले जातात, त्या लेझरमुळे लोकांचे डोळे या ठिकाणी खराब व्हायला लागलेत. हा जरी विषय थोडासा ह्याच्या संबंधित पण वेगळा असला तर ह्याच्याली गांभीर्याने आपण दखल घ्यावी आणि पुढील या डेसिबल बाबतीत काय कारवाई करणार आहात, मला असं म्हणावं स्पीकर बाबतीत, अशी माझी नम्र विनंती. ह्याला मर्यादा घातली पाहिजे आणि वेंडर जे विकतात ना हे स्पीकर भाड्याने देतात त्यांना काहीतरी अंकुश कसा घातला पाहिजे बघायला पाहिजे.
मुळामध्ये याच्या संदर्भात कायदा आहे, नियम आहेत आणि आपण डेसिबल मीटर देखील दिलेले आहेत, पण तरी आपण सांगता ती वस्तुस्थिती आहे. अनेक ठिकाणी संगनमत होतं सगळ्यांचं आणि त्या ठिकाणी ते पाळलं जात नाही. याच्यामध्ये काही गोष्टी कायद्याने करायच्या आहेत आणि काही गोष्टी जनजागृतीने करायच्या आहेत. आपण सांगलीत नाही येता म्हणून मी सांगलीचंच आपल्याला सांगतो की मागच्या काळामध्ये मला आठवतं 2017-18 साली किंवा त्याच्या आधी 16 साली असेल, सांगलीमध्ये तिथल्या पोलीस अधीक्षक आणि सगळे कलेक्टर सगळ्यांनी मिळून सगळ्या गणेश मंडळाची एक बैठक घेतली आणि सगळ्यांनी मान्य केलं डॉल्बी मुक्त गणेशोत्सव. आणि 2 वर्ष सांगलीमधले सगळे गणेशोत्सव हे डॉल्बी मुक्त झाले होते. त्यामुळे मला असं वाटतं की काही गोष्टी या जनजागृतीने केल्या पाहिजे. शेवटी कायद्याचा बडगा तर आपल्याला उचलायचा आहेच, जिथे कायदा होत नाही. त्यामुळे आपण निदर्शनास आणून दिलं, पुन्हा एकदा पोलिसांना सांगण्यात येईल की अशा प्रकारे हाय डेसिबल आणि 10 वाजेनंतर ते चालवणं या गोष्टींवर कुठेतरी त्यांनी चाप ठेवला पाहिजे. पण मला असं वाटतं की शेवटी ज्या काही अशा प्रकारच्या भावनात्मक गोष्टी असतात यात कायद्यापेक्षाही सामंजस्याने जर आपण काही निर्णय करू शकलो तर ते अधिक चांगले असतात.